शुभ सकाळ, कसे आहात सगळे? आज सोमवार, आमच्यात आज उपवासाचा वार असतो आणि चाललेले आहे खिचडी करायची. त्याच्यामध्ये बघू शकताय बटाटा आणि मिरची तेलात मस्तपैकी तळत आहे आणि इकडं शाबू रात्री भिजत घातलेला म्हणजे आणि छान भिजलाय बघू शकताय. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणा कूट आणि मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स होतं म्हणजे सगळं. हे बघू शकता आता झालेलं आहे, तळून झालेलं आहे सगळं छान. बटाटा पण शिजलेला आहे तेलात. छान शिजलेला आहे. काल मस्त भाज्या आणलेल्या सगळ्या हे निवडून ठेवल्या बघा, सगळ्या निवडून ठेवलेल्या आहेत. हे नाही निवडत पण ह्या निवडलेल्या आहेत. पूर्ण म्हणजे दिवस गेला निवडायला. चला इकडे काय म्हणतंय वातावरण आपलं, छान ऊन पडलेलं आहे. आणि हे बघू शकताय झेंडू, हे काय भोपळाच आहे का? काहीतरी लागायला लागले पण काय नक्की आहे तेच माहित नाही. बघू आता काय येते ते. आणि हे आपले <laughs> ऊन खात बसलेले आहे स्टँड. आज ऊन पडलंय. चला आपली खिचडी काय म्हणते. आता टाकूया, छान भाजलेला आहे. करायची अशा पद्धतीने छान होती सुटसुटीत. आणि लोखंडाच्या तव्यात आहे, खाली लागत नाही म्हणजे, म्हणून हा तवा वापरायचा असला लोखंडाची भांडी वापरायची किंवा नॉनस्टिक खिचडी करायला. छान सुटसुटीत होती मस्त, खाली लागत नाही ना काय नाही, बघू शकता. तर छान परतून घेते मी, कमी गॅसवरच करायची. चला घेते करून.